Breaking news, breaking news. Petrol पंपावरून टाटा कंपनीची सोळा अठरा हायवा डंपर गाडीची चोरी. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर येथे गेले तीन महिन्यापासून चोरीचे सत्र चालूच आहे. यामध्ये वीस ऑगस्ट रोजी रात्री वडगाव निंबाळकर येथील पेट्रोल पंपावरती पार्किंग लावलेली टाटा कंपनीची सोळा अठरा हायवा गाडी एम एच सतरा बी वाय बासष्ट शहाण्णव नंबरची गाडी जी पी एस ट्रॅकर तोडून चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली आहे. या घटनेमुळे वडगाव निंबाळकर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करत आहेत. वडगाव निंबाळकरमध्ये चोरीचे प्रमाण वाढत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.